बाई, हा तिकडं उभा आहे वाटतं.
का बरं लेट झालं आज?
अं, बसच लेट भेटली.
हा का?
हा.
अच्छा. बसचं आहे ना सध्या, याचं चालू आहे ना, वारी चालू आहे ना
हा
पंढरीच्या, पंढरपूरची वारी चालू आहे ना, त्याच्यामुळं मग त्याच्यामुळं मग आहे ना गर्दी राहते सध्या.
हा हा अरे हा ना, लय गर्दी आहे बसला, उभं राहायला सुद्धा जागा नाही.
हां. तो म्हातारा कुठे गेला?
दादा गेले ना वारीत.
हां, कुठं वारीत गेले का?
हा, आज येते ना वाटत,
अच्छा अच्छा. ही बस बस आली इकडं, बस आली इकडं.
आज येते ना वाटतं.
हा, आज येतील का?
हा,
अच्छा अच्छा.
ते बोलले फोनवर की आज संध्याकाळपर्यंत येईन म्हणे.
आज संध्याकाळी जाणार आहे. आणि मम्मी?
मम्मी कोणाच तरी लग्नाला जायली.
हा का?
हा, पण माई का माई नानी घरीच आहे.
चाल ना, येऊ वारी करून आपण.
माझ्या नानीला कळायला ठेसून काढीन ना.
ए, लगेच बस आहे पाहिजे इथं, लागेल तेवढं बस उभे आहे बघ.
नाही बाई,
जायचं का? हा,
माझ्या नानीला कळलं ना मला ठेसन म्हणजे तु- तुला पप्पा सांगताय म्हणले तेव्हा नाही गेली म्हणशील.
काय
हा, बापा संग गेली नाही, आई संग जात नाही, आमच्या संग येत नाही, पोरा संग बरोबर गेली म्हणशील.
मी काय म्हणतो, चाल मग एकांतात भेटू आज.
हम्म. हो,
एकांतात भेटू ना आज.
कुठं?
जाऊ कुठेतरी रूमवर वगैरे.
रूम वगैरे नको, कॅफेला जाऊ आपण.
ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
पण कोणी पाहिलं तर रे मला भीती वाटत.
जाऊ दे मोरते, पाहिलं तरी आपण डायरेक्ट डायरेक्ट सांगून देऊ का लग्न करायचं आम्हाला.
आज नानी ते बा नानी ते बाजारला येणार आहे, नानी ते बाजारला येणार आहे.
आमचं प्रेम आहे, मी तुला धोका नाही देणार. तू तू हा जाऊ दे मोरते, येऊ दे, मी नाही घाबरत कोणाला. ती नानी काय डॉन बी नाही काय कुठली.
डॉनपेक्षा कमी नाही,
पण का तू तुझ्या आईपेक्षा तुझ्या नानीला का घाबरते ग?
कारण की नानीने लहानसं मोठं केलंय, खूप जीव लावलंय, खूप लाड पुरवले. आणि आता जर मी तिच्या मनाविरुद्ध वागले मोठी झाल्यावर.
ऐक, जीव लावलं म्हणजे ना तुमच्या तुमच्या घरामध्ये सगळ्या एकच पोरगी आहे, बरोबर आहे की नाही?
हम्म.
हां, त्याच्यामुळे तुला जीव लावते ते.
पण माझा लाड माझ्या आईने बी जेवढा केला नाही तेवढा नानीने केलाय.
मी काय कमी पडू राहिलो का प्रेम करायला?
तसा नाही रे काही, जाऊ दे, तुम्ही आडव्यातच बोलतो.
मग मग
असं काही नाही, पण मला अं, त्यांचं पण मन ठेवावं लागतं ना. आणि मला त्यांचं नाही ऐकलं तर कसं आहे, मला घराच्या बाहेर काढून देतील माहिती आहे का तुला.
बघ बघ तुझी इच्छा आहे, माझं काय म्हणणं नाही. माझं काय म्हणणं.
झालं का? आलं का उगे दुगीवर आलं का तुझं?
बरं चल मग लवकर, टाईम वाया जातो. किती वाजले आता?
आता दहा सतरा.
हं. माझा मोबाईल बी हे झाला का, खराब झाला.
काय झालं?
खराब झाला.
अरे यार, तेच म्हटलं फोन लागत नाही तुझा, आणि एक तर फोन करायला चान्स नाही म्हटलं, आता कुठे शोधू मी याला.
हं. मग अं, कुठं जायचं? तिकडे जायचं का त्या बाजूला?
पलीकडच्या साईडला जाऊन कॅफेला.
तो आहे ना तिथं ना एक दिवस आहे ना अं, बाबूराव त्याच्याशी ना त्याला असं हाय बाय करीत होते तुझा बाप.
तू डायरेक्ट बाबूराव नको म्हणायचं, मला लय कसं तरी वाटतं.
Sorry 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 sorry. तर आहे ना ते हाय बाय करीत होता. मग अं, मला जरा भीती वाटते बघ, तिथं नको, आज आपण दुसऱ्या याला जाऊ.
ठीक आहे.
चल मग इकडं चल. तेव्हा इकडं स्टँडच्या बाजूला ना एक आहे, तिथं जाऊ. हं?
आता आहे ना मोबाईलला मस्त पॅटर्न बिटर्न टाकून देते, म्हणजे घरी चेक व्हायला नको. नंबर बिंबर डिलीट करून टाकते सगळे. चला आता मोबाईल जेबमध्ये असला म्हणजे नानी काही बोलणार नाही. वाव, किती मस्त आलं झाड. मी लावलं त्याचा फायदा झाला ना. आता मस्त त्याला असे मोठे मोठे गुलाब आले का, रोज डोक्याला लावून जात जाईल.
आली का बाई?
हम्म.
पेपर कसा गेला?
एकदम मस्त.
मस्त गेला असं?
हो.
बर बस, आले मी.
नानी, भूक लागली.
हा, भूक लागली? काय खायचं तुला?
हा, काहीतरी पास्ता वगैरे.
पास्ता बिस्ता नाही असं वाजवाव ना तुला काय पास्ता वगैरे, भाजी पोळी खायची नाही तर वरण भात बनवते तुला चांगला.
हा, फिक्कावाला वरण भात.
फिक- तू फिक्कावाला वरण भात खायच्या कामाची का? आता केवढी मोठी झाली, तिखट भाजी पोळी खावा, ताकद राहील जरा शरीरात.
आता ना नानी तुम्ही सवय लावली ना ते खायची.
बाई, हे बघ, वरण भातानी ताकद राहत नाही नुसती. मी तुला की नाही भेंडीची भाजी आणि पोळी बनवते.
हा हा हा.
अच्छा.
दादा, कधी आले तुम्ही?
मी आता दोन तास झाले.
तुम्ही तर संध्याकाळी येणार होते ना?
हा, काय झालं, मग पाऊस चालला, मग तिला स्टँडवर थांबलो संगमनेरच्या.
हा. हा का?
हा,
कशी झाली वारी वगैरे मग?
एकदम बरी झाली.
मला काय आणलं?
तुला नाणी दिलं ना सगळं.
हा का?
हा, तुला हार आणले, बांगड्या आणल्या.
हम्म. मला ना खरंच खूप आनंद होतो, तुम्ही सगळं इतकं मला लाड करतात ना सगळे घरातले, मला खूप मस्त वाटतं बरं का.
हा हो. बरं चालेल, पेपर कसे काय चालू आहे?
इतके मस्त. पण बाई एक पेपर आहे ना इतकं अवघड गेला मला, इतकं अवघड गेला का बस कधी, तो म्हणजे इंग्रजीचा.
हा का?
हा.
मग पास होशील ना?
हा, शंभर टक्के.
मग मग काय नाही, अभ्यास कर, जेवण कर आता, जाय तू वय करा, तू अभ्यास कर, पेपर चालू आहे भावाले.
काठावर जरी झालं तरी चालेल. हा.
पेपर.
फोन नको बोलत बसून सारखी होय.
फोनवर नाही बोलत नाही मी कोणाशी, मी फक्त गेम खेळते मोबाईल मध्ये, बाकी दुसरं काही नाही.
हा हा हा, गेम बंद कर, जवळ पेपर चालू अभ्यास कर.
आणि सगळ्यात महत्वाचं अभ्यास राहतो ना, ते सर लोक ऑनलाईन अभ्यास देतात ना मोबाईलवर, त्याच्यामुळं.
हा हा बरं मग जाईल होय.
हा चला.
हा
आली हो पोरगी पेपरवरून.
हा मग विचारलं का?
बाबूराव तुम्ही तिला विचारलं नाही का पेपर कसा गेला काय गेला?
हा तेव्हा एकच दादा फक्त एकच पेपर हा इंग्रजीचा आवड गेला म्हणा, पण पास होईल म्हण दादा म्हण.
हा हा मग आता ते काय तिला ते इंग्लिश आलं तर पाहिजे व्यवस्थित.
हम्म.
आपण तिला क्लास लावले नाही काही नाही.
तर तुला तो विचारायचा ना कसं काय गेल पेपर.
विचारलं मी, आउट ऑफ गेले म्हणे.
हां हा मग काय नाही.
ऐका ना,
हा
आता तिचं की नाही ना दोन तीन पेपर होऊ देऊ.
हा नाही नाही, बाहेर टाकू ना बाहेर हॉस्टेलला मग.
आणि असं पण काय आता कुठं बाहेर बघू तिला मार्क किती पडतात त्याच्यावर आहे.
हा त्याच्यावर राहील म्हणा.
ती तुम्हाला असं वाटत नाही का लय मोबाईल वगैरे घेऊन बसते म्हणून?
नाही आता मी का घरात लक्ष देतो.
मी तुम्हाला मागं पण एकदा कानावर घातलं.
आता तू पाहते तर तुला माहिती आहे घरात, तर तू काही मोबाईल हिसकून घ्यायचा, अभ्यास कर म्हणायचं.
पण बाबूराव एवढी मोठी पोरगी आहे, तिला बोलायला शोभेल का बरं आपल्याला तिला काही ते सांगा मला.
बोलायचं एवढं काय वेळच काय.
तुम्हाला लय हौस होती, दिला तिला मोबाईल घेऊन. मी तेव्हा म्हटलं एवढा काय बड्डेला मोबाईल घेऊन द्यायची गरज आहे का एवढा पन्नास साठ हजाराचा?
जाऊ दे मग आता सारे पोरं पुरी वापरते मोबाईल म्हटलं.
दहा बारा हजाराचा द्यायचा घेऊन, इथं आपलंच काय पडलं एक एक आपल्याला माहिती राहतं.
ते म्हणा ऑनलाईन अभ्यास राहतोय असं त्याच्यात अभ्यास करता येईल म्हणा.
हा पोळ्याचं पीठ भिजवलं आणि भाजी टाकली.
हा
अहो आज लयच डोकं उठलंय वातावरणाने काय काय माहिती.
हम्म, आज नुसतं वारा घुमून राहिला.
मी तुम्हाला त्या दिवशीच बोलणार होते बरं का, का पोरगी ना लई मोबाईलच्या माग माग.
काय नाही तो उलट तू तोच दाब दे घरात, मी बाहेरचं पाहतोय, तू घरात पाय व्यवस्थित.
पण असं आहे मग असं हात उचलू वाटत नाही लेकरावर, आपण एवढं लहानचं मोठं केलं.
काय नाही ठाक्या ठोक्या लावायच्या एका दोन काही ते काय बारीक होणार आहे का?
नका हो.
आणला ना आणला ना माणूस बारीक नाही होत अहो, दाखात राहतो उलट.
हा ना, पण तरी माझी की नाही ना हेच नाही, हिंमतच नाही होत बघा.
मग हां
परत अहो म्हटलं तुम्हाला जेवायचं नाही का?
जेवण मी यावं लोक घरीच नाही आता काय झालंय वारीवरून आलोय ना नुसतं जीव असं झालाय थकला हा हा
हा जड जड झाला असं. चला मी पोरीला का ना काय करते बघते, आणि आज तिला पोळ्या लाटायला लावते.
हा लाव या शिरपतराव या
कधी आली जत्रा? वहिनी बसा हो.
अहो बसा बसा.
अ वहिनी, तुम्हाला काम आहे.
आणि या
अहो थांबा आले.
एकदम मस्त आहे. देवाच्या नावाने झालं ना बस.
पाणी पाऊस
नाही एवढं खाली पाऊस पाऊस कमी, थोडा पाऊस लागला मग जास्त नाही तर नगर इलाक्यात आहे ना पाऊसच नाही. नाही पब्लिक वारीला.
काय होतं, अं, काय होतं, जावा जत्रा क्षेत्राला पर घरची व्यवस्थित लाईन लावून जावा.
हा नाही बरोबर, घरचे लाईन आहे ना बिघडते मग बरोबर आहे.
हा का? हा,
माणसं असो नसो पण मग काही महिनाभर जातो ना माणूस.
गेला वारीला, वहिनी घरात, वहिनी
हा हा मग आता मग घरात ती काय वावरात पाहत नाही वहिनी.
वहिनी ना पूर्व लक्ष नाही सध्या.
काय
पूर्व लक्ष नाही, लक्ष नाही पूर्वीवर.
काय म्हणता? म्हणजे काय?
तर काय झालं आता आपलं आपण आपल्याला सांगायला गेलं तर तू म्हणशील आमच्या पुरीला लागला काय सांगायचं. तिला ना शाळा बंद करायची,
हो हो
शाळा बंद करायला सांगतो.
ते काय झालं काय असं?
हं? हा लाड तेव्हा नाही का वहिनीचा आहे पुरीला सपोर्ट.
नाही आता लाडकच आता आम्हाला काय दोघांमध्ये एकच पोरगी, तिला काय पोरसुरी नाही, तिला तो नुसते पोरच आहे आणि मला काय पोरगा नाही, मला तेवढीच पोरगी, त्याच्यामुळे आमची ती लाडकी पोरगी.
हा लाडकी होय ना, पण मग ती कुठपर्यंत लाडकी, कुठपर्यंत लाडकी, त्याला काय मर्यादा आहे का नाही?
हा
तुम्हाला सगळं गाव माहिती हा, तुमची गावात काय विचारते.
बरोबर.
जर पूर्ण जर तुमची काय कमी जास्त जर तुमचं काय किंमत नाही का?
मग तुला काय वाटलंय तसं?
तर चांगलंच वाटलं ना.
थांब बरं, मी वहिनीला आवाज देतो. ए वहिनी,
का हो बाबूराव?
अरे शिरपत भाऊ आले.
अहो हे पुरीचं लॅपटॉपचं सामान नुसतं इकडं.
ते वाऱ्याला पडेल हा- हातात दे.
हा का आणता?
अहो हे काय बोल राहिले मला तर?
काय बोल राहिले?
तुम्ही ना शहाणे असं ना पुढची शाळा बंद करा.
ओ शा पुरी शाळा बंद करा म्हणजे हे कोणतं बोलणं झालं?
हं?
आता पुरी शाळा बंद करून तिला घरामध्ये काय नुसतं भाकरी करायला आता काय चुलीवर?
ते केले ते चालेल, पती इज्जत मध्ये राहील.
म्हणजे
घरात भाकरी केल्या ना ती इज्जत राहील.
इज्जत शिरण आमची पोरगा बिन कपड्याची फिरू राहिली काय?
ते तर काय सांगायचं
जरा नीट बोलत जा म्हणे, इज्जत शिराईल.
लोक पाहते
काय
तुमच्या पुरीला.
हा ना पोर आता मग
लोक पाहत आता लोकांना माहितीच आहे आम्हाला पोरगी आहे म्हणून.
घराच्या बाहेर निघाले म्हणजे पोर पाहणार होते ना बाबरावची म्हणून.
मग
आणि मग
ते काय ते स्टँडवर कोणत्या पोरांसंग गप्पान छप्पान
अहो कॉलेजचे कोणते पोरं सोरं असतील, आता मित्र राहू शकत नाही काय कोणी?
कायचे कॉलेजचे पोर एवढे
हा, मग
अहो पण पोर राहत नाही का ते सांगा मला.
नाही नाही राहते पोर, पण पोरं स्टँडवर राहते का स्टँडच्या साईडला राहते?
असतील तिथं स्टँड स्टँडवरच उतरले.
गेले ना चहा पाण्याला कॅन्टीन मध्ये, कॅन्टीन मध्ये गेले तर नाश्ता पाण्याला.
हा आता सगळेच जातात. मग
म्हणजे याच्या आत ती वणी सपोर्ट करते पुरीला बा,
काय सपोर्ट करती?
पोरं संग गप्पा छप्पा हाणायला.
एक मिनिट ऐका, आताच्या जनरेशन मध्ये पोरगा आणि पोरगी हे काय वेगवेगळे नाही आणि मित्र हे राहू शकतात. प्रत्येक ठिकाणी काय लफडच असलं पाहिजे असं थोडी गरजेचं आहे.
तो पोऱ्या गाडी घेऊन आलता, गाडी डायरेक्ट तिला घ्यायला.
गाडी घेऊन आला होता?
लाल कलरची गाडी होती,
मोठी गाडी होती का?
मोठी गाडी होती. बरं आकाश स्टँड तिकडं, लोक तिकडं, तुमची पोरगी ते दोन पोरी गप्पा गाडी पाहिजे माझ्या मागं गप्पा केल्या केल्या ते म्हणे जाते चला. मग आता कुठे गेले काय माहिती.
काय प्रूफ आहे तुमच्याकडे आमची पोरगी तिथे होती ते?
ये पहा. तुमचीच पोर आहे ना आपली. मी काय तो जवळच आहे म्हणून मी सांगायला आलोय, मला काय घेणे की त्याच्यातले. का तो ते काही शाळेतलं पोरगं नव्हतं, त्याच रिक्षा रिक्षा पुसणारे, रिक्षा चालवणारे असं पोरगा असेल ती. त्यानं ती गाडी ना जोडदाराची आणली होती.
मला तो व्हिडिओ व्हॉट्सअपला शेअर करा बरं,
सांग काय नाही.
आणि तुमच्या फोनमधून डिलीट मारा.
बरं
हा मग कसं तू सारा गाव पसारा करशील बाबा.
हा, पसारा करायचं नाही.
नाही नाही,
कुणी पाहिला फोन मध्ये रिकामं कोण पोरग आहे काय पोरग आहे, झाकली मूठ लाखाची असं.
आपला घरातला विषय होईल म्हणून मी सांगा आलोय.
नाही ते बरोबर झालं, तू झाला सांगायला.
कसं तुमचे म्या कान टोचले, तुम्हाला पटलं तर तुम्ही पोरचे दापा, नाही पटलं तर नका दापू, मला काही घेणं देणं.
काय बरोबर.
मग तो पाहून सुद्धा आम्हाला सांगितलं नाही, पण तिच्या गाडीत बसून कुठंतरी जाणार होती.
बरोबर.
आकाश स्टँड पोरायचं तिकडं, ते दोघं जण ना स्टँड सोडून लई लांब गेली गप्पा करा, एक तास गप्पा चालत. आणि आज आहे ना ती शाळेतच जाईल नाही कॉलेजला,
अरे मग तो तिथे गेला असता, मग जवळ जायचं, आवाज द्यायचा.
काय आलं जातो बघा.
मग तुला का मारला असता काय नाही?
मी पाहिलं आता सकाळी सात वाजेपासून तर बारा वाजे पोरं शाळेत गेले, शाळेतूनही जाऊन आले तरी तिथेच होती. आणि मग जेव्हा ती गाडी लागली का त्या मैत्रिणीची तेव्हा ती घरी आली, शाळेत जायलाच नाही.
बरोबर
पण तिचा आज पेपर होता, तिचं म्हणे चांगले मार्क पडतील.
ते काय माहिती ते तिला पेपर सोडावा का दुसरी पेपर सोडायला ते काय माहिती आपल्याला. तुम्ही ना वहिनी तिचं वेळापत्रक चेक करा, तिचा मोबाईल चेक करा, सगळं सगळं चेक करा, तिला विचार कोण मार
अहो पण मला एक कळतं, एवढं वेळापत्रक कोण बघतं? पेपर आहे आहे असं वाटलं, चालू आहे पेपर, चालली पेपरला.
बाबा तर तुमची मर्जी, तुमच्या कानावर घातले तुम्हाला वाटत लावा घरी ठेवा. उद्या जर लावली नाही लावली तर म्हणजे यांना बुडणूक केली शाळेचे आणि गेली पुढचं काय झालं तर म्हणजे तुला माहिती असो तो आम्हाला सांगितलं नाही.
बरोबर
बरोबर.
जाऊ का वहिनी मग,
आहे, जा तुम्ही. हा
लक्ष राहू द्या पूर्व सर.
हो हो. बाबूराव, मी तुम्हाला म्हंटल ना पोरगी लईच मोबाईल मध्ये लक्ष देऊ लागली.
अगं वय नाही पण तू पाहायचं ना घरामध्ये, टी व्ही पण असते ना. काय तू
अहो पण मला एक सांगा, आता ती कॉलेजला जाते, तिच्या मागं जाऊ का मी घरचे काम सोडून?
कॉलेजला जाऊ बरोबर घरी आल्यावर. हां
तरी तिचं चुलता मला माग आले ना तेव्हाच बोलले बरं का, हिला मोबाईल का बरं घेऊन दिला? म्हटलं बाबूरावनेच घेऊन दिला. आता एक काम करू, एवढे दोन पेपर होऊ दे.
मग आता याला मी म्हणलं याला जर पाहिलं नाही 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 याला जर याला जर पाहिलं हा इड आपल्याला सांगायला हा तिकडे जाता लगेच पाहता. ए काय करता इकडं तुम्ही?
मग मग आता त्यांच्या पोटची पोरगी असते तर गेले असते सांगायला.
हा हा पण आता याला तमाशा पाहायचा आपला, त्याला माहिती ना बाब्या लय उच नाकाने बोल.
मग तेच तर असत. अहो गावातले लोक आणि भावबंद लोक त्यासाठीच असतात का तमाशा कधी होतो कोणाचा.
बरं
एक लक्षात ठेवा, आपण एक काम करू, आता तिचे आजचे दोन दिवस दोन पेपर बाकी आहे तिचे, तेवढे होऊ द्या.
तू असं करत तिला संग जायचो पेपरला,
पेपरला कुठं सोबत जाता?
तू जाय जाऊ दे.
अहो तिला सोबत जायला काही नाही, दोन पेपर होऊ द्या, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका बाबूराव, हे सगळं तुम्ही माझ्यावर सोडून द्या. आता मी बघा काय करते. तिला कळूच द्यायचं नाही का आपल्याला माहीत झालं का आपण तिच्यासोबत अह, कारण तिला आता जर काही बोललं ना पेपर मध्ये डिस्टर्ब होऊन जाईल, पेपर व्यवस्थित लिहायची नाही, आणखी नापास बिपास होऊन जायची.
हा मग टेन्शन मध्ये राहील, टेन्शन मध्ये राहील.
एवढे दोन दिवस जाऊ द्या, इतके दिवस काढलेत ना असं समजायचं आपल्याला अजून कळालंच नव्हतं काही. एकदम लगेच जसं आम्हाला काही माहीतच नाही बाई तुझ्या लाईफ मध्ये काय चाललं. पेपर झाले ना मग तिला पायरीच्या खाली उतरू द्यायचं नाही, मग बघू तिची गंमत.
बरं.
मोबाईल बी काढून घेऊ आणि सगळंच, म्हणजे तिचं शिक्षण पूर्ण होतं आणि आपला बी ताण जातो.
हा मग काय
आणि बघू एखादं चांगलं स्थळ आलं नोकरीवाला, शेतकरी बी आला चांगला तर करून टाकू.
करून टाक.
बरं चला मी तिला जेवायला वाढते.
जेवायला दे मग. मी काय एक करतो, मी रानात जातो.
हा जेवायचं नाही का?
नाही जेवायचं का आता, मी जातो रानात आता.
बर बर चालेल. अय पोरी काय करते मोबाईल मध्ये?
काय नाही बघत होते.
नुसता मोबाईल नुसता मोबाईल. बरं चल बाई जेवण करून घे. तुला काय वाटलं मी लगेच तुला मारते का म्हणून? मारत नाही. बरं चल जेवण करून घे. आणि एक काम करते का, मला आता ना दोन तीन पोळ्या लाटायच्या बाकी राहिल्या, तेवढ्या तू लाट.
काय?
तू बी पोळ्या शिकून जाशील, उद्या नवऱ्याच्या घरी जायचं, पोळ्या आल्या पाहिजे. माझ्या बाईला कुणी म्हणायला नको काही येत नाही म्हणून.
पण मला ते आता येत नाही, मी नंतर शिकल ना पोळ्या.
का बरं नंतर शिकन?
आम्हाला आता नाही शिकायच्या.
चाल थोडस लाटू लाग मला पोळ्या.
मी नंतर युट्यूब वर पाहून करेन पोळ्या, आता नाही करणार.
युट्यूबवर कोणी पोळ्या बघत असतं का?
अहो, दाखवते त्याच्यात सगळं बनवायला शिकवित्या.
बरं चाल जेवण करून घे.
हा. अहो ते मी कुठं चालले ना आणि?
आता हे नाही करायचं का, हे ते तुझं लॅपटॉपचं सामान बाहेर पडलेलं होतं, चाल तुला जेवायला वाढते.
हा हा ते ते विसरलेच मी.
हा आणि हा मोबाईल तुझ्या बाबूरावचा माझ्याकडेच राहिला. चाल.
रिप्लाय का बरं नाही राहिला? प्लीज रिप्लाय दे ना. हिची काकी आली असेल म्हणूनच प्रॉब्लेम येऊ राहिला. घराकडून एक चक्कर मारावं का, अशीच आयडिया करतो, घराकडे चक्करच मार.
ना जरा ह्या पोरीवर लक्षच ठेवावं लागणार आहे. काम करते मी बरोबर, बघत यायचं काय नाटकं चालले ते. काजल, ए बाळा,
हम्म.
झालं जेवण?
हा
बरं मी काय म्हणते ऐक, मी जरा बाहेर जाऊन येते, माझं काम आहे, ते बचत गटाचा हप्ता भरायचा आहे.
हा का, कधी येणार आहे मग नानी तुम्ही?
हा आणि तसंच मला ते एका ठिकाणी जायचंय, कार्यक्रम आहे, आम्हाला संध्याकाळी लय उशीर होऊन यायला.
हा. अन दादा?
दादा ते गेले असेल, ते कोणाला तरी दावा होतं तिकडे जायलेत ना.
हा का, म्हणजे ते काय संध्याकाळपर्यंत येणार नाही?
हा हा आम्ही ते ते मी फोन करेन त्यांना, त्यांना सांगितलेलं आहे का बाबूरावला का मला घेऊन या त्यांनी म्हणून.
हा का, म्हणजे तुम्हाला संध्याकाळच होईल ना यायला?
हा संध्याकाळच होईल. आणि हा कोणते मैत्रिणी मैत्रिणी घरी बोलू नको बरं का, पहिलेच सांगते.
न- नाही नाही
पोरी एक तर चांगल्या नसता, घरामध्ये सोनं बिनं राहतं, कपाटामध्ये जायचं चोरीला काही.
नाही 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 बोलवणार.
तुझ्या बापाची कॅश बी राहती, तुझ्या चुलत्याची राहती.
हा.
हा घरात लक्ष ठेव, कुठं जाऊ नको, मैत्रिणी घरी आणू नको.
हम्म.
आणि अ, ते लाईट बिट बंद करून बस जरा, कारण कसं आहे पाऊस बिऊस जर आला तर करंट बिरंट जर लागलं तर काळजी घे हा बाई.
हो हो. हा, मला अभ्यास करायचा आहे मी मस्त.
हा अभ्यास कर आणि आराम कर, झोपून घे.
हं. हो.
हा.
अभ्यास करायचा आहे. अभ्यासाला कोणाचं मन लागते केव्हाच मी मॅसेज नाही केला नानी घरात होते म्हणून. काय करू बापरे. हं. काय ना छान चांगलं आहे. नानी संध्याकाळपर्यंत येणार नाही. दादा पण नानीलाच घेऊन येणार आहे डायरेक्ट, ते बी संध्याकाळपर्यंत येणार नाही. नानीने सांगितलं मैत्रिणीला नको बोलू, मी मैत्रीण बोलवणारच नाहीये. आता याला बोलून घेते ना, आज भेटायला तरी चान्स भेटलाय नशीब. हॅलो.
हॅलो, हाय पिल्लू.
सॉरी बरं का, मी तुला रिप्लाय नाही दिला. ते काय झालं माहिती का, नानी होत्या घरामध्ये, मी जशी कॉलेजवरून आले ना तशा नानी घरातच होत्या. मग मला त्यांच्यासमोर ना मेसेज करता आला ना फोन करता आला. असं
नानी नानी काय फिरायला बिरायला जात नाही काय कुठं?
त्यांना घरातच इतकं काम पडलेलं असतं का त्यांना फिरायला कुठे चान्स भेटणार आहे?
नानी
घरचं आवरून त्यांना बाहेरच आवरायचं असतं.
नानीला म्हणा मस्त तिकडे शहरात राहावा.
आता नाना गेलेले आहेत तिकडे सिटीमध्ये. आता नानांचं तिकडे चालू असतं कंपनी कंपनी जॉब. आणि नानी कुठे जातील? आणि नानी गेल्यावर मग मला कोण सांभाळेल घरी?
ते काय बा,
हा, माझी आई तर अशीच उडान टप्पू निघली, इकडे तिकडे हिंडती निसती. नानीनेच लहानसं मोठं केलंय मला.
ती ना तुझी सावत्राई होती वाटतं.
ए सावत्र बिवत्र काही नव्हती ते जाऊ दे मुर्दे. मी काय म्हणते ते ऐक, नानी ते संध्याकाळपर्यंत येणार नाही, तू येऊ शकतो आज.
हं. नाही रे बाबा, नाही नाही, तुही तुही नानी, तो नानी तर मला डायरेक्ट लट लटा कापरच सुटत.
ऐक ना, गोट्यात भेटू मग आपण. घरी नको येऊ, तुला घरी यायला लाज वाटत तिथं.
हम्म. चालेल, काय अडचण नाही.
हा पण हे बघ ऐक, थोडाच वेळ भेटू बरं का आपण, जास्त वेळ नाही भेटणार.
घर चालेल, काय अडचण नाही.
हा.
पण घरी नाही बरं का भाऊ.
मग
घरी नाही, गोठ्यात ठीक आहे.
हा ठीक आहे ठीक आहे चालेल, येते मी गोठ्यावर, तू पण ये.
चालेल.
लवकर ये, लवकर जाशील मग.
हो हो.
हो ठेवू का?
बाय.
चल बाई, आता मस्त आवरते, मला पाहू दे मी कशी दिसते. पहिला कपडे पण चेंज नाही केले शी. आता काय, ठीक आहे चालेल याच्यावरच.
चला आता आहे ना जनावराला चारा आणलाय. वहिनीचे काय चाललंय काय माहिती. अरे बाबा.
बाबूराव आणला का चारा?
हा हा
बरं झालं. ऐका ना, आता मी तिला सांगितलेलं आहे की आम्ही दोघं जण चाललो बाहेर.
हा हा बर.
तुझा बाबूराव गेलेत म्हटलं, तुझा बाप दहाव्याला आणि मी चालले म्हटलं, मला बचत गटाचा हप्ता येईल, एक काम आहे कार्यक्रमाचं, संध्याकाळपर्यंत काही येत नाही.
हा हा हा
तिला सांगून ठेवले मैत्रिणी वगैरे घरी बोलवलं नाही पाहिजे.
हा
शंभर टक्के बघा कुणी कुणी नाही तो पोरगा तरी घरी येईनच.
हा आता एक करू ना आपण मग बीड बसून राहू का लपून
हा आपण हा आपण पण ह्या इकडे एका साईडला थांबू चला. आणि ऐका ना, शिरपतरावला फोन करू आणि पोरावर लक्ष ठेवू.
थांबू पण ते शिरपतरावाला फोन करून सांगू मग ते पोरावर लक्ष ठेवू.
मला तेच म्हणायचं होतं, पण मी देऊ त्यांना फोन लावून एक.
हा हा म्हणून आम्ही बाहेर चाललोय म्हणा, थोडं लक्ष राहू दे बा.
हा हॅलो, ऐका ना शिरपतराव, हा काही काम नाही. ऐका, ते जे आहे ना ते पोरग, त्या पोरावर तुम्ही लक्ष ठेवा. आज आम्ही आमच्या पोरीला सांगितले आम्ही घरी नाही म्हणून. आज शंभर टक्के तिथून पोरग निघालं किंवा येताना दिसलं मला लगेच फोन करा. हा चालन चालन. हो बाबराव सांगितलं, चला.
चला मग चला.
दरवाजा का बरं उघडा तुला?
असंच घरात वाटलं पाहिजे ना हाय कोणी म्हणून.
<laughs>
का रे माकडा, आता माझं घर गोठा काय लय लांब लांब आहे का? हा तुला काय घरी यायला लाज वाटते का?
बाई मर जाऊ मेल्याचं कुत्र्याचं.
हो घरात जर पकडलं या बाबा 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 बाबा.
जाऊ आपण दररोज त्यांना.
आणि ना गोठ्यात पकडल्यावर काय होईल? हा करे
चला चला, कुत्रा कुणीकडचा आलाच बाई. या कुत्रीने बी बोलवलं तिला.
चल इकडे मध्ये
कुठं
ऐका ना, हा फोन ठेवा तुमच्या खिशामध्ये.
ये ना, मध्ये
जाय रे, मी नाही येणार मधी बिधी.
मध्ये मध्ये गपचूप चाल म्हणलं तर, चाल म्हणलं तर
नाही तू नॉनसेन्स सारखं काय करतोय रे?
इकडे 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 ये इकडे इकडे. I love you.
I love you.
बरं मी काय म्हणतो ऐक ना,
काय? हा
मला आहे ना खर्चायला पैसेच नाही राहिले, पैसे दे ना मला.
मग
काय रे इकडे काय बाहेर घे याला. थांबतो बाहेर ये.
बाहेर होय, बाहेर होय.
या बाहेर,
हा करे तुला लाज वाटते का?
या बाहेर. काय रे
हा का ग?
काय रे
आणि तुला तुला लाज वाटते का? तुला लाज वाटते का?
अहो अहो ते
हा
काय
अहो
लाज वाटते का?
काय म्हणता?
लाज वाटते का?
अहो अहो तो बाबू,
हा तुला लाज वाटते का? तू तू तुला सांगितलं होतं, सांगितलं होतं,
नाही नाही नानी. आ आ
अहो ऐका ना आमचं
सांगितलं होतं,
काय
बोलणं तर ऐका.
हा सांगितलं होतं ना.
अहो ताई, अहो ताई ऐका ना, मा बोलणं ऐका ना.
काय म्हणतो?
नानी नानी
लपडे करतो महापुरी
काय
अहो ऐका ना, ऐका ना, ऐका ना,
बरोबर, महापुरी बरोबर, महापुरी
कळत का?
ऐका ना, अहो ऐका ना, अहो
महापुरी बरोबर, महापुरी बरोबर,
हम्म काय ऐकायचं, काय ऐकायचं, काय ऐकायचं तुझं, काय ऐकायचं, काय ऐकायचं,
अहो ऐका ना दोन मिनिटं बोल तू. ए बाबू दोन मिनिटं ऐका ऐक ऐका ऐक बाबा,
महापुरी बरोबर, महापुरी बरोबर,
काय ऐकायचं तुझं, काय ऐकायचं तुझं?
हा बाबू, अहो दोन
महापुरी बरोबर.
हा हा
मिनिटं मा बोलणं तर ऐका, दोन मिनिटं बोलणं तर ऐका ना माझं.
नाही नाही
आणि तू तू एक तुला तुला लाज
इकडे
अहो तिच्या तिच्याकडून मी वय,
वाटते का? तुला काही लाज
इकडे
अहो वही घ्यायला आलो होतो मी.
काय
वय वय असं कोपऱ्यामध्ये वय घ्यायला असं
हो मला अहो मामा ऐका ना,
मामा नाही मारायचा.
कोणता राहते रे मामा मग तुम्हाला?
तुला लाज वाटते का?
हा हा
लाज वाटते का? हा वाटते तुला माहिती का तू कोणाकडं कुठे जाऊन हात घातलाय कळतं का?
हा
अख्ख्या गावात जाऊन विचार तू कोणाच्या पोरीवर डोळे बघू राहिला.
हं?
अहो शपथ आमच्या मनात नाही ध्यानात नाही काही नाही. मी तिच्याकडे वय वय वय
मनात नाही तिकडे तिकडे काय करत होता? मनात मनात नसत काय करत होता?
कोपऱ्यात काय कर बापर कोपऱ्यात काय केलं आता?
अहो मारू नका ना, अहो मारू नका ना.
काय करत होता मा?
वय कोपऱ्यात होती का? काय केलं घाबरू नका.
तुम्ही तुम्ही त्याला मारू नका ना, ऐकून
हा?
मा काय ऐकायचं?
तर घ्या आधी काय आहे.
काय म्हणते
हा
नाही, तो फक्त वही घ्यायला आला होता.
त्याला मारू नका.
गप्प बस हो घरामध्ये.
कुठे इकडे इकडे तू.
अहो काका तुमचा तुमचा आहे ना गैरसमज होतोय,
घरात जाय घरात
हा
तुम्ही असं असं करू नका.
निघ घरामध्ये,
तिला
चालले ना, चालले ना.
निघ निघ घरामध्ये जाय घरात जाय.
ऐका ना, अहो मामा ऐका ना, तुमच्या ना ग- गैरसमज होतोय तुमचा, तुमचा खरंच गैरसमज होतोय.
कशाचा गैरसमज होतोय? इकडं बघ, इकडं बघ.
तुम्ही
परत जर तू आमच्या मळ्याच्या सुद्धा आणि आमच्या गावात ह्या महाजनपूरच्या आजूबाजूला जरी दिसला ना तो तंगड तोडून हातात देईल. अख्ख्या गावात जाऊन विचार तू कोणाच्या पुतणीवर आणि कोणाच्या पोरीवर तिच्या काळजामध्ये जाऊन हात घालायला निघाला होता.
तिला कोणाची ताकद नाही ताकद.
हा आजपर्यंत कोणाची हिंमत नाही आली आमच्या घराकडे बघायची.
हा
अहो, फक्त एक मैत्री आहे हो आमची.
काय मैत्री आहे? मैत्री अशी कोपऱ्यामध्ये राहते का?
हाताला काय ते स्टँड का कुठं घेऊन बसला तुला
हा
हो
तोच ना
कुठं कधी
गाडीमध्ये कुठं घेऊन गेलता?
आम्हाला माहितीच होता का तू झक मारून घरी येशील.
नाही
हं?
बरं झालं बाबूराव आपण प्लॅन केला.
आपण प्लॅन केला, सक्सेस झाला.
तसा तसा सापडलाच
हं?
नका मारू नका ना, मी नाही येणार आता, आता
नसता. हा हा
थांब थांब शिरपतराव फोन करतो
नाही, आता नाही.
लावा त्या श्रीपतराव फोन.
त्याला बोलून घेतो.
कायला बोलून घेता?
हाच हाच पोरगा आहे का?
नका बोलू.
हाच पोरगा आहे काय?
अहो व्हिडिओ मध्ये तर मग
हा व्हिडिओ मध्ये आहे, व्हिडिओ पाहिला नाही का त्याने? व्हिडिओ काढले
व्हिडिओ
तो व्हिडिओ आहे ना,
ते, त्याने व्हिडिओ काढले ते.
व्हिडिओ
ना दाखव तुला, दाखव इकडे बाबूराव तो मोबाईल.
हा जर हा दाखव दाखव व्हिडिओ दाखव त्याला.
काय
हम्म
हा हा हिचा नालायक धरून
काय
कुत्रा कुणीकडचा
ते. हा
शिरपतराव शिरपतरावची ना आमची ना भाऊबंदकी आहे, त्याच्यामुळे
हे बघितलं
हा हा असं आहे.
त्याने असं केलं.
हे काय?
हे काय काय आहे की नाही?
नका अबा, मला मारू नका
धरा
आहे का रे?
ना.
धरा
हे बा
हा, काय
धरा.
आहे हा हा
मी काय म्हणतो,
हा पोरा कुठला
हा तुझं बरं मी ओळखी त्याला,
कुठला आहे तुम्ही हा पोरा?
नाही ओळखीत आहे.
पण हात होता का तिला द्यायची?
स्टँड हा ते लाल गाडी घेऊन गेला होता.
हा ना
लाल गाडी, कोणाची गाडी होती?
अहो लाल गाडी माही नाही, अहो ऐका ना, माही नाही ना ती गाडी.
कोणाची गाडी?
तुला जोडीदार चालली का
अ- अहो ऐका, माई
गाडी गाड्या
ए ये बाय तू आता पळलो का तुला काय सांगतो?
माई हे बा, ऐका ना बा तू मी मी आबा, बा बा हे बाबा, अहो अहो मार मी काय म्हणतो,
हा पावरे पावडे घे याच्यात टाक टाक टाक.
टाका टाका टाका.
हं?
अहो ऐका ना, ऐका ना,
हं? हं?
परत दिसशील आमच्या पोरीकडं?
देशील
चुकलं, अहो, चुकलं नाही, कधीच नाही,
दिसशील? हा आणि चाल निघ, निघ
देशील का बापुरीचं नाव
नाही नाही,
लवकर, निघ लवकर, निघ लवकर इथून, निघ पटकन,
देशील का? चाल निघ निघ
सॉरी.
निघ पटकन, निघ पटकन.
जा परत फोन केला तर बाय आलाय का?
हा
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला मा खोटं वाटत होत.
लाज वाटायला पाहिजे. हा
नाही नाही बरोबर तुम्हाला बाबा
हा नाही नाही हिच्या चोंबडेला माझा घरात.
खरंच ना.
नाही आता हिला हिचा आता शाळा बिळा सगळा बंद.
हिचा आता शाळा कॉलेज सगळं पण आता घराच्या बाहेर बी नाही.
वहिनी तुमची किती गावामध्ये उद्या उद्या करतात लोक.
बाबो
मग मी तेच म्हंटल ना,
तुमच्या तुमच्या पूर्ण जर शेण खाल्लं हा तर तुम्ही कोणाला नाव ठेवशाल?
मग म्हणून त्या पोराला मी आज एवढं मारलं माहिती का?
नाही चालेल चालेल.
आतापर्यंत हिंमत नाही. पहिली गोष्ट आपली चप्पल आपल्या पायात ठेवली पाहिजे, आपलीच पोरगी धरावर नाही.
हा.
काय लोकांच्या पोराला नाव ठेवता?
मग
आपल्या पोरीने जर चुकीचं वागलं नसेल तर काय लोकांच्या पोरगा तिच्या जवळ आलं असतं?
त्याला फोन केलाच नाही ना.
हम्म.
आता बघत ना हिचा फोन बिन सगळं बंद शिरपतराव आता.
पण आम्ही गेम असा केला तुला सांगतो, मी गावाला दाखवलं, ही गावाला दाखवली मस्त पैकी.
हा.
माय ड्युरिंग नव्हती बा तुम्हाला सांगायची.
हा ना.
नाही बरं झालं सांगितलं.
हो.
मेलाय चुरू चुरू सांगितलं मग लोकांचं.
नाही बरं झालं लवकर येऊन सांगितलं का.
तो व्हिडिओ डिलीट मारला का?
हा हा.
हा.
नाही तू दे का काय काय करून.
नाही नाही.
कस काय करते?
तुला लय गाण सवय आहे.
अरे मला पुरी आहे ना भाऊ.
हा मग तेच हा.
हा.
मला पुरी आहे ना.
जर मला जर कळायला कोणाला दुसरा जर बोलला.
बरं जा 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 तुम्ही वा.
अरे चूक केली भाऊ तुम्हाला सांगू नाही.
चल आता हिच्या घरात पाहू आता.
आता हिच्याकडे बघू नाही, आता तिला स्पष्ट सांगायचं परत तुझं फोन आमच्या हात लावायचा नाही, तिचा फोन काढून घ्यायचा.
हम्म.
आणि परत जर चोरून तिला फोन घेऊन दिला तर तुम्हाला मी डायरेक्ट कायमची काढून देईन घराच्या बाहेर.
नाही तिला फोन नाही द्यायचा आता. हा. नाही नाही मी काय काय मी काल घेऊन देऊ चल.
हा.